ओम गम ओम श्री गुरु शरणम. यती चक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस सव्वीसावा. ग्रह तारे सद्गुरूंचे दास सारे. हातातील दोन्ही कुंडल्या जमिनीवर फेकत पेणचे नाना नेने कडाडले, मधुशेठ या कुंडल्या जमत नाहीत, लग्न करू नका असं स्पष्ट सांगूनही तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न या गांधींच्या मुलाबरोबर केलं. आता जावई वेडसर वागतो म्हणून का कोकलता मग? पण नाना, पण नाही आणि बिण नाही. ज्योतिष म्हणजे काय थट्टा वाटे तुम्हा लोकांना? रक्ताचं पाणी करून शिकलोत आम्ही, आमचं भाकीत चुकणारच नाही, नाना ठामपणे म्हणाले. पण नाना, झाल्या गोष्टीला काही पर्याय असेलच ना? पर्याय? पर्याय एकच आहे, ताबडतोब घटस्फोट घ्या, निघा इथून. मनस्वी नाराज होऊन मधुशेठ मेहता नाना नेन्यांकडून बाहेर पडले. रस्त्यात त्यांना त्यांचे निकटचे स्नेही आनंद केळकर भेटले. का रे मधू, काय झालं? काय व्हायचं रे, नाना घटस्फोट घ्या म्हणतात. थांब, घाई करू नकोस, शांतपणे विचार करून निर्णय घेऊ. माझ्या घरी चल, आपण घरच्यांचाही सल्ला घेऊ. दोघंही केळकरांच्या घरी गेले. योगायोगाने मी म्हणजे आनंदस्वामी आणि माझे दोन तीन साधक दुपारी माणगावला जाताना आनंद शेठकडे पेणला वळलो. चहापाणी झालं. आनंदाने मधुशेठच्या मुलीचा विषय काढला. आनंद, तू असं कर, मधुशेठला आणि त्याच्या मुलीला इकडे बोलाव, आपण मग बघू. थोड्याच वेळात ते दोघंही आनंदकडे हजर झाले. मी मुलीला म्हटलं, मला तुझी सर्व हकीकत सांग. स्वामी, माझं नाव स्नेहा, मी एम ए आहे. मला एक दोन वर्षांचा मुलगा आहे. माझं लग्न साडेतीन वर्षापूर्वी पेणमधल्या हेमंत गांधी या मुलाशी झालं. तो इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे. त्याचा स्वतःचा छोटासा धंदा आहे. त्याला एक लग्न झालेली बहीण आणि आईवडील आहेत. हल्ली तो काय करतो? धंदा सोडून घरात बसलाय, काहीही करत नाही. हातवारे करून बडबडत बसतो. काही विचारलं अगर सांगितलं तर चिडतो, अंगावर धावून येतो. वर्ष दीड वर्ष मी हे सहन केलं. आता मी तिला माझ्या घरी घेऊन आलोय, मधुशेठ मध्येच म्हणाले. आमचे नाना नेने म्हणतात घटस्फोट घ्या. बाबा, तुम्हाला ते ओळखतात, आता आम्ही काय करायचं? मी थोरल्या स्वामी महाराजांचं स्मरण करून म्हणालो, सुमारे सहा महिने रोजचा एक दीड तास कोणी उपासना करू शकेल तुमच्यापैकी? मी करीन, स्नेहा म्हणाली.
तुला जमलं नाही तर ब्राह्मणाच्या मदतीने करा, पण उपासनेत खंड पडता कामा नये. कबूल? सर्वजण हो म्हणाले. मी माझ्या खांद्यावरील कापडी पिशवीतून परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज विरचित दकारात्मक श्री दत्त सहस्रनामावलीची एक प्रत काढली. ती स्नेहाच्या हाती देत म्हटलं, पूर्वेकडे वा उत्तरेकडे तोंड करून कापडी आसनावर बस. समोर पाटावर वा कापडी आसनावर एक तांदुळानी भरलेलं पातेलं आणि त्याच्या शेजारीच एक रिकामं पातेलं ठेव. संकल्प करून मधली दोन बोटं आणि अंगठ्याची चिमूट करून त्या चिमटीत तांदूळ घेऊन दत्तात्रयांची एक एक नावं घेत रिकाम्या पातेल्यात तांदुळाची चिमूट टाकीत राहा. ही सहस्र नावं संपताच अभिमंत्रित तांदूळ एका डब्यात ठेव. रोजचे अभिमंत्रित म्हणजे दत्तनाम घेऊन रिकाम्या पातेल्यात जमा केलेले तांदूळ एकाच डब्यात साठवीत राहा. हा डबा उंचावर ठेव, जमिनीचा त्याला स्पर्श होता कामा नये. या डब्यातून सुमारे मूठ दीडमूठ तांदूळ दररोज काढून त्याचा स्वतंत्र भात कुकरमध्ये वाटीत लावून तो भात फक्त हेमंतला खायला द्यायचा. सासूबाईंना सांगितलंस तर त्या हे काम अवश्य करतील. असं किमान सहा महिने खंड न पडता करा. स्वामी महाराज दयाळू आहेत, ते तुला जरूर पोटाशी घेतील. हे दयाघन कृपासागरा दत्तप्रभू स्वामीराया, माझा पती हेमंत हा लवकरात लवकर आरोग्य संपन्न होऊन सर्वार्थाने निर्विघ्न, समृद्ध, संपन्न, समर्थ, आनंदमय, मंगलमय, सात्विक होऊन स्वकार्यकुशल व्हावा, व्यवसाय उद्योगात यशवंत व्हावा आणि राहावा. ही तुझ्या पावन प्रतापी चरणी पदर पसरून मी प्रार्थना करीत आहे. कृपा कर, तुझ्या कृपेला आम्हा सर्वांना पात्र कर आणि आम्हा बालकांना पोटाशी घे. अनुष्ठान सुरू करण्यापूर्वी असा संकल्प कर बाळा. सुमारे तीन महिने उपासना झाल्यावर हेमंतमध्ये बरीच सुधारणा झाली. पुढच्या सात आठ महिन्यात झपाट्याने प्रगती झाली आणि आज आज आजाराचा मागमूसही राहिला नाही. तो आपला व्यवसाय उद्योग उत्तम तऱ्हेने करतोय. स्नेहा सासरी परतली असून खूप आनंदात आहे. दत्त दयाळ करीतो सांभाळ. मुंबईत दादरला राहणाऱ्या सौ अरुणा लेले स्वयंपाकघरात लाकडी स्टुलावर उभ्या राहून फळीवरील धान्याचे डबे काढत होत्या. खिडकीतून अचानक एक मांजर घरात आलं आणि त्यांनी घरात शिरलेल्या चिमणीवर झडप घातली. लेलेबाई बिचकल्या, त्यांचा तोल गेला आणि त्या खाली फरशीवर पडल्या. अंगाखाली त्यांचा डावा हात आला. हाताची हाडं तीन ठिकाणी तुटली. दादरला एका निष्णात सर्जननी त्यांच्या हातावर तातडीने शस्त्रक्रिया केली. काही काळ हॉस्पिटलमध्ये राहून त्या घरी परतल्या.
सर्व अन्य उपचार करूनही त्यांच्या हाताचा वाकडेपणा काही गेला नाही. वयोमानानुसार अधिक प्रगती होण्याची शक्यता नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. लेलेबाई मनात नाराज झाल्या. डाव्या हातातील वाकडेपणामुळे बाईंना पोळ्या करणं जमेना, भांडी उचलणं शक्य होईना. दकारात्मक श्री दत्त सहस्रनाम म्हणून दररोज संकल्पपूर्वक तांदूळ अभिमंत्रित करून त्या तांदूळाचा वाटीभर भात श्री आनंद स्वामींनी त्यांना खाण्यास सांगितला. दत्त सहस्रनाम म्हणताना तुपाचा दिवा आणि उदबत्ती आठवणीने लावण्यास सुचवलं. त्या उदबत्तीची विभूती म्हणजे अंगारा प्रार्थनापूर्वक हाताला चोळायला सांगितलं. बाईंनी हे सारं निष्ठापूर्वक श्रद्धेने प्रेमाने सुरू केलं. सुमारे चार महिन्यांनी हातात सुधारणा झाली. सहा महिन्यानंतर बाई पोळ्या करू लागल्या. वर्षभरानंतर डाव्या हातानं भांडी उचलणं आदी गोष्टी लेलेबाई करू लागल्या. हात पूर्ववत कार्यरत झाल्याचं पाहून डॉक्टरांनाही आश्चर्य वाटलं. श्री गुरुदेव दत्त.